Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथील श्री भैरवनाथाच्या यात्रेस उद्यापासून सुरुवात, विविध कार्यक्रमांचे आयोजन. खटाव तालुक्यातील चोराडे येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे श्री भैरवनाथ यात्रेस उद्यापासून सुरुवात होत असून या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. सालाबादप्रमाणे श्री भैरवनाथाचा छबिना सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता श्री भैरवनाथाचा दुग्धाभिषेक व पूजा, संध्या 7 वाजता पारंपरिक वाद्यांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी व श्री भैरवनाथाची पालखी व सासनकाठीसह गावातून छबिना होणार आहे. तर मंगळवार दिनांक 22 एप्रिलला यात्रेचा मुख्य दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून श्री भैरवनाथाची पालखीतून गुलाल खोबऱ्यांची भव्य मिरवणूक व दुपारी 1 नंतर मायाक्का ओविकार मंडळ यांचा कार्यक्रम व रात्री 8 वाजता नामांकित ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले आहे. तर बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता नामांकित तमाशाचे आयोजन करण्यात आले असून दुपारी 4 वाजता निकाली भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात येणार आहे. या मैदानात 50 रुपयांपासून 10,000पर्यंतच्या कुस्त्या होणार आहेत. सायंकाळी 6 वाजता संतोषी मातेची मिरवणूक व महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, रात्री 8 वाजता नामांकित तमाशाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व धार्मिक उपक्रमांसहित मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.